ह्या गावी आम्ही राहत होतो नाही का? किती वर्ष राहिला भरपूर. इथून मकर धोकड्यातून गेला तर कोणत्या वर्षी गेला? 2012-13 मध्ये असेल तेव्हा गेला आम्ही इथून. 94 का 96 पासून राहिला इथं. सगळं पातळ झाला जंगल बी, घरही नवीन नवीन बनले. इकडे प्रत्येकाच्या घराच्या सामने असे आहेत नाही कचऱ्याचे मोठे मोठे डबे बनवले. मिरच्या वाढतात. बदलून गेला, कायापालट झाला गावाचा. आम्ही राहत होता पहिले ह्या गावी. लागतो इकडून मागून रस्ता आहे, नदीला जावायला केला असतील हा रस्ता. रोजगार हमीचा फेकवला असतील.
आता कलर करायला पाहिजे.
पहिले गाई खेळत होते ह्या जागी, आता पुतळा बसवला. शाळा मकर धोकड्याची, इकडे चावडी बी बांधला. किती बदल झाला नाही? सब गाव सुधारतात. त्यावेळेस असाच होता गाव, आता सुधारला ना. पाण्याची टाकी बी झाली पाय बरं. सगळंच झालं करून करून सगळंच. हा मंदिर बी आहे इथं, शीतला माता मंदिर. पहिले नव्हता इथं. लग्न लावला असतील, लग्न नव्हते म्हणून बावला बावलीचा मुंडा गिंडा बनवला आहे ना. असा गाव आहे नाही का? पुष्कळ बदल झाला गावात. तर नाही नेत इथं, नेतच आता कपडे धुवायला.
बदक.
हो का? चांगला आहे ना इथं बी. पहिले नव्हता इथं असं पाण्याचा. ए चल लवकर, चल लवकर लवकर चल.
कुत्रा धावते तो.
अरे उठा के ले, उठा के ले, बाद में चला ना, ये गंदा सा है. चल. शिंदी पिकली आहे ना? दाखव पिकली पिकली काढून. पिकली नसे, खडकाळी आहे, खडकाळी आहे शिंदी.
पकड़ी है. ना.
सिंधी है ये, सिंधी. अरे तिकडे नको जा बेटा.
मम्मी, मी बटनी पकडतो ना.
हाँ.
ते पाणीच बटन आहे, मी बटनी पकडीन.
चला.
मी बटनी.
पानी बहुत है उसमें. चलो शिंदी चल. सगळ्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या, कारण का आम्ही इथे खूप पहिले ह्या गावी राहत होतो. जे ते पहाडं दिसतात ना तिकडे पाठीमागे तुम्हाला मोठे मोठे पहाडं दिसतात, त्या मोठ्या मोठ्या पहाडांवरती आम्ही चढत होतो. डिंक डिंक गोळा करायला, चारोळ्याच्या बिया गोळा करायला, काय काय गोळा करायला तिकडे आम्ही जात होतो. तर ते लहानपणीचे दिवस. ही होती आमची शेती. आंब्याचे झाडं वगैरे दाखवते. भरपूर काही होतं त्यावेळेस, एवढं नव्हतं सगळं. अशी पडीत जागासारखी घेतली होती माझ्या वडिलांनी, 4 एकर. चांगली तिला केलं मग आमच्या वडिलांनी.
चांगली शेती बनवली तिला आमच्या वडिलांनी.
ना नाव नव्हतं.
हो, ते मोठे मोठे दिसतात ना आंब्याचे झाडं, ते सगळे झाडं आम्ही ना लावलं होतून.
हा.
आता विचारावं लागेल ना बाई, दुसरे राहतात तर, नाही तर चिल्लवतील नाही का आम्हाला?
काय चिलवते तो बाबा होय, तो बाबा जेवायला आहे.
चिल्लवतील आम्हाला. सर चिल्लवतील त्या. फक्त पाहायला आला आता काय बाबा, आमच्या हाल लहानाचे मोठे गेला झाडायला. वा, किती मोठे मोठे झाले, आंबे लागले आहेत. अशी होती शेती.
आंबे विकून बी झाले.
विकू नाही झाले, खाऊ नाही झाले, सगळं करून झाले. चल बांधीत कुठून उतरून. तू जांभळी लागल्या का? जांभळीचं झाड आहे ना पाहून होती इथून. ते विहीर कोणाची होते तिकडे? विहीर बी बनवला.
माहित नाही कोणाचं, पण त्या विहिरीमध्ये एक पोरगी पडली होती.
विहिरीत पोरगी पडली होती, मग मेली का?
हो.
का काढला?
मा खड्ड्यात.
सगळे मरामरीच आहेत. हा, आम्ही होता तेव्हा हे डीपी पण नव्हती इथं. आम्ही इथून जात होता, इथं पानघाट होता, धुवायला जात होता तिथं नदी, तिकडे बी धुवायला जात होता. किती बदल झाला आहे. मोठे मोठे बांध्या काढला आता नदीकड. नदीतल्या तर काड्या आणत होतो मी, एकटीच चालली जात होतो. पुष्कळ, हो पुष्कळ बदल झाला.
जेव्हापासून भाव गेला नाही तेव्हापासून इकडे यावाचं बंदच केलं.
किती 15-16 वर्षात किती बदल झाला. नाही तर आम्ही इथेच राहत होता, इथून किती जात होता इकडे तिकडे सगळं रात्रंदिवस. खूप बदल झाला. तर इथे राहत होता, ह्या गावी आम्ही राहत होता. 15-20 वर्ष राहिला की 25 वर्ष राहिला ह्या गावी. जागा जमीन व्यवस्थित सुधरवली.
हा, जांभळी थोडा.
त्याच्यानंतर माझ्या वडिलांनी विकून दिलं. तिकडे पण आमची जागा होती, आमचा मुडगा होता तिकडे, विकून दिलं.
हो, पिकल्या पण अंदर पडलाय.
मग हा जो इथे स्लॅबचा घर आहे, इथेच मातीचा घर होता जे की आमचा होता. मग त्यांनी तिथे स्लॅबचा घर बनवलं, मातीचं घर पाडून. तर ही होती आमची शेती.
अंदर जावं लागलं.
अंदर कसे कसे जाऊन, चल बांधीकडून जाऊन आजा बेटा, बंदी से जाएंगे, चलो.
तिकडे. हो, मी बंदीचे पंचांगा.
नहीं पड जाएगा. धर बाई याले, मेघा धर धर आमच्या दादाले. Thank you so much. चला, आपलाच पराया झाला रे बाबा. आता असं वाटते कधी की उगाच विकला माझ्या वडिलांनी. बरोबर चल बेटा.
10:30.
उगाच विकला माझ्या वडिलांनी असं वाटते. धर पण
पिकले.
मस्त असे मोठे मोठे आंबे लागलेले आहेत. एकेकाळी हे झाडं आम्ही लावले होते, आंब्याचे झाडं जेव्हा छोटे छोटे होते, पण आंबे लागत होते. आम्ही लावले होते ना त्यावेळेस आंबे लागत होते. पण आता भरपूर असे मोठे मोठे आहेत बघा किती. मेहनत करेगा कोई, खाएगा कोई, लगाएगा कोई, खाएगे सब, ऐसी गत हो गई. तर हे सगळे झाडं आम्ही लावले होते आणि ही सगळी शेती 4 एकर शेती माझ्या वडिलांची होती. त्यांनी नंतर विकलं ही शेती.
तर बघा आम्ही किती माझ्या वडिलांनी 40 झाडं लावले होते, तर मोठे मोठे होऊन होऊन पण बरेच असे झाडं मेले. आता एवढे झाडं उरले, पण सगळ्या झाडांना मोठे मोठे आंबे लागतात. आणि इथे विहीर पण आहे. इथून पूर्ण बांध्या होत्या, तर बांध्या पण त्यांनी जरा अशी भरण भरली आणि झाडं लावलेले आहेत. इथं विहीर पण होती, इथे विहीर बुजवली.
हा शेती आमच्या वावर आहे.
आणि आंबे बघा किती मोठे मोठे आंबे लागलेले आहेत. तर ज्यावेळेस आम्ही सोडून गेलो त्यावेळेस एक दोनच आंब्याचे झाडं आंबे लागत होते, बाकी जे झाडं होते त्यांना आंबे नव्हते लागत. आणि आता बघा किती सगळे बागून गेलेले आहेत आंबे, एवढे आंबे लागलेले आहेत. आणि ज्यांनी म्हणजे आम्ही लावलं तर आम्हाला तर कमीच खायला भेटले, पण आता भरपूर जो शेती घेणारा आहे त्याला तर भरपूर जास्त प्रमाणात. इथे सागणाचे पण माझ्या वडिलांनी भरपूर झाडं लावले होते, जवळपास 40-50 झाडं लावले होते. आणि सागणाचे पण मेले असतील किंवा कापलं असतील त्यांनी, तर कमी दिसत आहेत झाडं. पडसाचे पण भरपूर झाडं होते, लाख होत होती पडसाच्या झाडाला. म्हणजे सगळंच महत्त्वाच्याच वस्तू होत्या, महत्त्वाचे झाडं होते. ज्या उंच उंच पहाड्या दिसतात तिकडे आम्ही लाख चारोळ्या वगैरे जंगली संसाधन संपत्ती का म्हणतात आपले पैशाच्या, त्या सगळ्या आणायला जात होतो. इकडे तेंदूपत्ता वगैरे तोडायला जात होतो आम्ही. सगळ्या लहानपणी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
मम्मी वाचन ना.
फक्त आता तिकडे आमच्या मूळ गावी आम्ही गेलो ना 2012-13पासून, तर आता फरक पडला नाही, तर आम्ही सगळे कामं करत होतो इकडे.
मम्मी वाच.
तर बघा किती आंबे लागलेले आहेत, सगळे गावकऱ्यांनी खाल्लं असतील आंबे, पण आम्ही तर आता बघतोय, आम्ही का आता खातोय, म्हणजे खाल्लं तर नाही. आता इथे कॅमेरे वगैरे लावले आहेत, CCTV. आणि मालक कसं नोकरीवाला आहे.